या देशाचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रेरित असणारा समता, बंधुता आणि समानता या विचारावर अवलंबून माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि ज्या त्या राज्याला हा निर्णय घेण्याचे त्यांनी आदेश दिले. याच्याच अनुषंगाने कर्नाटक, तेलंगणा, पंजाब या राज्यामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी होऊन ते लागू देखील झालं. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारनं माजी न्यायमूर्ती अनंत बदर समितीची निर्मिती केली आणि या समितीनं राज्यातील एकूणच असलेल्या अनुसूचित जाती लोकसंख्येचा अहवाल या राज्य सरकारला सादर करून त्यामध्ये निर्णय घेण्याचं सांगितलं आणि म्हणूनच कुठेतरी या समितीचं काम हे अतिशय थंडावलेलं आहे. म्हणून आता नुकतंच एक ऑगस्ट एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या समितीला एक वर्ष पूर्ण झालं, तरी देखील राज्य सरकारनं परत एकदा सहा महिन्याची मुदतवाढ दिली, जी की अनावश्यक आहे. म्हणून राज्य सरकारनं अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाचं तात्काळ अंमलबजावणी करावी आणि जी समितीला दिलेली मुदतवाढ आहे ही अनावश्यक असल्या कारणानं ती रद्द करावी. यासाठी अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण कृती समिती छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेत समाजातील ज्येष्ठ नेतृत्व उत्तमराव कांबळे, त्यासोबतच समन्वयक राजू आहिरे, विजय गुड्डू निकाळजे, राजू भालेराव, सुवर्णाताई साबळे, विनायकजी वाघुले आदी सर्व समन्वयक, समाजातील वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम करणारे आणि समाजातील वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज या महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेला या ठिकाणी उपस्थित आहे. मी आमचे या ठिकाणी या कृती समितीचे समन्वयक राजू आहिरे यांना मी विनंती करेल की आपण आपल्या या पत्रकार परिषदेची पुढील भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी.
आदरणीय सर्व पत्रकार बांधव, आपलं या ठिकाणी खूप स्वागत. गेल्या अनेक वर्षापासून या देश पातळीवरती अनुसूचित जाती उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये देश पातळीवरती लढा उभा आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने कर्नाटक असेल, आंध्र असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, या ठिकाणच्या नागरिकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं केली. त्यामध्ये प्रामुख्याने मंदाकृष्ण मादिगा यांनी प्रचंड असे आंदोलन करून या देश पातळीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के आरक्षण दिलं, त्या आरक्षणामध्ये ज्या काही छोट्या छोट्या अविकसित जाती आहेत त्या जातींना सुद्धा आरक्षणाचा लाभ दिला गेला पाहिजे, अशा पद्धतीची ही प्रामुख्यानं मागणी होती. आणि त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका टाकल्या गेल्या. त्याच्या अगोदर आंध्रामध्ये लागू झालं, पंजाबमध्ये लागू झालं, परंतु ते नाकारलं गेलं, तिथल्या राज्य सरकारने ते लागू केलं. पण त्या संदर्भात पूर्ण देश पातळीवरती एकाच वेळी सर्वांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्या अकरा न्यायाधीशांच्या समितीखाली त्या ठिकाणी हा जो आरक्षण संदर्भातला निकाल आहे तो निकाल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला की राज्य सरकारने त्यांच्या त्यांच्या पातळीवरती त्या त्या ठिकाणी असलेला जो काही अनुसूचित जातीतला समाज घटक आहे त्या समाज घटकांना आपल्या स्तरावरती आरक्षण अबकड पद्धतीनं आपण लागू करावं. आणि त्याच अनुषंगाने आंध्रामध्ये लागू झालं, इतर राज्यही त्या ठिकाणी अग्रेसर आहे. परंतु महाराष्ट्र सरकारला आम्ही सर्व सकल मातंग समाजाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून आमचे नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब यांनी आझाद मैदानावरती गेले सतत आठ वर्ष आंदोलन उपोषण केले आणि त्यांची मागणी होती प्रामुख्यानं की अबकड वर्गीकरण झालं पाहिजे, मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. त्या अनुषंगाने हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि मग सर्व समाजातील प्रमुख मंडळी वेळोवेळी आझाद मैदानावरती मोर्चे काढले, आंदोलनं केली. आता मागच्या दोन वर्षापूर्वी मोठमोठे आंदोलन आझाद मैदानावरती झाले आणि सरकारनं असं ठरवलं की आम्ही सुद्धा या ठिकाणी अबकड वर्गीकरण करणार. त्या संदर्भामध्ये निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या समितीची स्थापना केली गेली आणि त्यांचा अहवाल येईपर्यंत आम्ही अबकड करणार नाही अशी सरकारची भूमिका होती. आणि त्यांना अहवाल देण्यासाठी त्या ठिकाणी काही मुदत दिली. त्या मुदतीच्या आत त्या ठिकाणी त्या बदर समितीनं तो अहवाल द्यावा आणि आम्ही या ठिकाणी अबकड करण्यास तयार आहे. कारण महाराष्ट्र सरकारने या अगोदर सुद्धा मातंग समाजासाठी क्रांतिगुरू लहुजी साळवे आयोग निर्माण केला. त्या आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्या या जातीचा अभ्यास केला गेला. याच्या अंतर्गत.